नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर लाल कांदा आहे. तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आलेली आहे 19,494 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमीत कमी दर पुणे गुलटेकडीमध्ये 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 2250 रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.